गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील वर्दळीच्या असणाऱ्या मुख्य रस्त्यावरील नागेबाबा पतसंस्थेशेजारी असलेल्या वैभव जनरल स्टोअर्सच्या समोरून एका स्विफ्ट गाडीमधून तब्बल 4 लाख रुपयांवर डल्ला मारला असल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील माळीवाडगाव येथील शेतकरी रवींद्र मच्छिंद्र मोरे वय 43 यांनी गावातील व्यापारी शिवाजी जाधव यांना मका विक्री केलेली होती. त्या मकाचे 4 लाख रुपये लासूर स्टेशन येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेतून सकाळी 11:30 वाजायच्या सुमारास काढून दिले होते. सदर शेतकरी व व्यापारी मुख्य रस्त्यावरील वैभव किराणा येथे किराणा सामान घेण्यासाठी थांबले असता स्विफ्ट गाडीतून दिवसाढवळ्या 4 लाख रुपये घेऊन पोबारा केला. सदर चोरटे होंडा कंपनीच्या युनिकॉर्न मोटरसायकलवर आलेले होते व एक चोरटा दुसऱ्या दुचाकीवर होता. दरम्यान शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, राजेंद्र निसर्गे अन घटनास्थळी दाखल झाले व घटनेची माहिती तत्काळ फिरवली. मात्र संध्याकाळपर्यंत चोरट्यांचा तपास लागला नाही.